अबू आजमी सुपारी घेऊन भुंकण्याचं काम करतायत, असा आरोप ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी अबू आझमीवर केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, त्यामुळे असं वक्तव्य केले जाते. या वक्तव्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकतो, म्हणून अशा प्रकारे अबू आझमी वक्तव्य करतायत, असं देखील वाघमारे यांनी म्हटलंय.
आबा, काय सांगाल, अबू आझमीनं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय, कसं पाहताय याकडे?
खरं तर अबू आझमी नेहमीच वादग्रस्त वक्तव्य करण्याचं काम करतो आणि अबू आझमी कोणाचा माणूस आहे, कोणाच्या इशाऱ्यावर आणि कोण्या मालकाच्या इशाऱ्यावर बोलण्याचं काम करतो. खरं तर अबू आझमी सुपारी घेऊन कुठेतरी समाजात तेढ निर्माण करण्याचं काम करण्याचा हा नक्की प्रयत्न आहे. कारण आता महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका लागल्यात आणि खरं तर अबू आझमीला असं बोलण्याचा अधिकार कोणी दिला? पालखीमुळे जर रस्ता ब्लॉक होत असेल तर असं वक्तव्य करणं चुकीचं आहे. कारण की वर्षातून एकदा ही अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही चालत आलेली परंपरा, याच्यावर कुठेतरी आक्षेपार्ह बोलणं, याच्यावर कुठेतरी चुकीचं बोलणं आणि वाद निर्माण करणं, अबू आझमीला कोणीतरी बोलायचं सांगितलंय, यामधून हिंदू आणि मुस्लिमामध्ये तेढ निर्माण होईल. नक्कीच त्याचा फायदा एखाद्या पक्षाला घ्यायचा असेल, त्यामुळं अबू आझमी नावाच्या कुत्र्याला कुठेतरी भुंकण्यासाठी सांगितलेलं आहे आणि ते भुंकण्याचं मालकाच्या आदेशाने ते कुत्र्या भुंकण्याचं काम करत आहे.